जे श्री सयाजी शिंदे यांची ती दौड जी होती ती राजकीय दौड होती सयाजीची. मी साध्या आणि सोप्या शब्दात ते मांडू इच्छितो. राज ठाकरे नाटकात आता सयाजी शिंदे कलाकार का? राज ठाकरे ह्या नाटकामध्ये श्री सयाजी शिंदे हे कलाकार आहेत का? कारण लक्षात ठेवावं सयाजीनी की पिलेले चहा पाणी आज जे म्हणजे दिसत आहे सयाजीच्या समोर ठेवलेलं, त्याच्यावरून मला असं म्हणायचं आहे सयाजीला, सयाजी म्हणजे राज ठाकरेची ही वैचारिक संस्कृती बनली आहे. राज ठाकरेच्या घरी जे कोणी चहा पाणी पोहे चहा पोहे घेते ना ते काढले जातात आणि ती महाराष्ट्राची संस्कृती नाही आहे. मग आज तुम्हाला हे पोक करून सांगण्यामागचा उद्देश हा आहे सयाजी की कधी काळी आमचा उदय, सन्माननीय मंत्री उदयजी सामंत आणि माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब हे चहा पोहे खाल्लेले किंवा चहा पाणी पिलेले ते देखील ह्या ग्रस्तांनी काढलेलं होतं. आणि म्हणून मला हे म्हणायचं आहे की कधी ना कधीतरी तुमचं सुद्धा चहा पाणी जे मी माझ्या ट्विटमध्ये फोटोमध्ये कप दाखवलाय कप दाखवलाय हा जो कप आहे हा मी दाखवलेला आहे, हा कप सयाजींचा हा कप मी दाखवलाय चहाचा. आणि म्हणून हे कधी ना कधीतरी हे काढलं जाईल ह्याच्यात मला शंका नाही. परंतु आज सयाजींचं पितळ उघडं पडलं. जे काही राजकीय प्रेरित होऊन रिप्लांटेशनला वृक्षतोड म्हणत आहेत सयाजी, हे बोलण्यामागचा हेतू हाच होता की ज्या प्रकारे काँग्रेसी कायम काय म्हणत होते, संविधान खतरे में है, तसं पेड़ की कटौती होनी है, पेड़ की कटौती होनी है, हे वारंवार सयाजी बोलत आहेत. याचाच अर्थ त्यांच्या त्यांचं जे पितळ आहे ते आज उघडं पडलेलं आहे, ते राजकीय पितळ आहे. आणि म्हणून अशा प्रकारच्या ज्या वल्गना ज्या चाललेल्या आहेत त्या वल्गनांच्या बाबतीमध्ये मला एवढंच म्हणायचं की जसं राज ठाकरे ton ton toll toll ton ton toll toll म्हणायचे त्याच प्रकारे हे सगळं म्हणजे चालवलेलं आहे. आणि त्या ह्या निमित्तानं मला सांगायचंय की जिथे वृक्षाच्या म्हणजे करवत लावून करवत लावून किंवा कुऱ्हाडीने किंवा वृक्ष जबरदस्तीने तोडीने असं काहीच होणार नाही. तिथं चुकीच्या पद्धतीने नरेटिव्ह तयार केलं चाललंय आणि त्या नरेटिव्हचा आज खरा ती स्क्रिप्ट होती. आणि आज जे नाटक सयाजीच्या निमित्त सयाजीनं आज जे स्वतःला खुलं करून दिलं, उघडं करून दिलं, ते आजचं हे सत्य आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातले वृक्षप्रेमी असतील किंवा पर्यावरणप्रेमी असतील किंवा पॉलिटिकल ॲक्टिव्हिस्ट असतील, सोशल ॲक्टिव्हिस्ट असतील, त्याचबरोबर कुंभला सर्वांकष हिंदू राष्ट्र भारत हमारा मानणारे श्रद्धा श्रद्धाळू असतील, त्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की यांच्या राजकीय कारणासाठी आपण यांची साथ देणं चुकीचं आहे. जिथे वृक्षाची तोडच नाही, कटोतीच नाही, तिथं ह्या नाटकाला आपण प्रतिसाद दिल्यासारखं होईल. मी महाराष्ट्रातल्या तमाम हिंदू राष्ट्रातल्या तमाम सगळ्यांना आव्हान करतो की कोणी सुद्धा यांच्या नाटकाचा भाग बनू नका. ह्यांचं नाटक हे ton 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 toll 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 सारखं आहे. आणि मला असं वाटतं की ह्या आजच्या सयाजीच्या अंकानंतर राज ठाकरेच्या मला असं वाटतं की प्रतिसाद त्या नाटकाला मिळणार नाही आणि ते क्लोज डाऊन झालेलं दिसेल, क्लोज डाऊन झालेलं दिसेल, क्लोज डाऊन झालेलं दिसेल.